नमस्कार, के टेन न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. शहादा शहरात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना शुक्रवार रोजी घडली. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग एका खासगी अकॅडमी चालवणाऱ्या शिक्षकाने केल्याची घटना समोर आली. या बाबीमुळे शहादा शहर हादरलेला. त्यातच संबंधित शिक्षक हा फरार झाल्यामुळे प्रशासनासमोर प्रश्न पडलेला. काल पोलीस प्रशासनाने संबंधित विनयभंग करणाऱ्या शिक्षकाला गजाआड केले. आज शहादा न्यायालयात हजर केले असता सदर शिक्षकाला तीन दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. शिक्षक योगेश अरुण शेंडे याने शुक्रवार रोजी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला होता. त्या अनुषंगाने शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे गुन्ह्याचा तपास सुरू होता. विनयभंग करणाऱ्या या शिक्षकाला न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तरी अतिशय घृणास्पद असं काम केल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. म्हणून सदर शिक्षकाची प्रवक्ता अकॅडमी बंद करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. K ten news network, Shahada.